कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची.
केंद्रीय मंत्री आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी चार मे रोजी राज ठाकरे यांची कणकवलीमध्ये भव्य अशी सभा आहे. या सभेबद्दल नारायण राणे यांनी आपल्या भाषणामध्ये माहिती दिली. त्यांनी राज ठाकरेंचे आभार देखील मानले. त्यांचं म्हणणं होतं की राज ठाकरे आणि माझं जिव्हाळ्याचं नातं आहे आणि जेव्हा मी त्यांना सांगितलं की तुमची एक सभा आहे, त्यांनी तातडीनं होकार दिला. ऐकूयात नारायण राणे त्यांच्याबद्दल काय म्हणाले.
आणि राज ठाकरेंच्याबद्दल, राज ठाकरेबद्दल काय माझी मी राजकारणाच्या पलीकडचं माझं नातं आहे, आजचं नाही. आणि त्यामुळे जे नातं आहे ते नातं दोन्ही बाजूने आम्ही जोपासतो आहे. राजसाहेबांना मी सांगितलं मला सभा पाहिजे, काही बोलले नाही, त्यांनी आदेश दिले की सभा आपण दिली. कार्यकर्ते मनसेनेचे कार्यकर्ते स्वतः येऊन सांगतायत आम्हाला निरोप पोचलाय. मी नशीबवान आहे, नशीबवान आहे की अशा रीतीने आपल्याला प्रेम करणारा एक मित्र सहकारी मिळाला, त्याबद्दल मी परमेश्वराचा खरंच ऋणी आहे.
आठवते साहेब, आपण त्यावेळेला होतात, आमचे बाळा नांदगावकर साहेब होते आणि त्या वेळेला माझं त्या ठिकाणी विचारणा केली राजसाहेबांनी आणि त्यावेळेला मला खऱ्या अर्थानं राजसाहेबांमध्ये सन्माननीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या रूपानं त्या ठिकाणी मला ते दिसले. ज्या पद्धतीनं बाळासाहेब एखाद्या कार्यकर्त्याची चौकशी करायचे, विचार विनिमय करायचे आणि त्याला पाठीवर थाप मारून पुढे जा सांगायचे. राजसाहेबांच्या मिश्किल स्वभावानुसार त्यांनी काही भाजपबद्दल मला प्रश्न विचारले, मी त्याची नम्रपणानं उत्तरं दिली आणि म्हणाले जा, मनसेचा पाठिंबा आहे, माझे तेरा जण तुला मदत करतील, मतदान करतील. आणि मी अभिमानानं सांगतो शंभर टक्के पराभव होणार होता, पण तेरा पैकी बारा मतदान हे मनसेचं झालं, शेका पक्षाचं झालं आणि आम्हाला त्यावेळेला सुद्धा जवळजवळ एकशे तेरा मतदान त्या ठिकाणी झालं. याचा मी एवढ्या करताच उल्लेख करतोय की एक शब्द देणारा माणूस, एक सच्चा मैत्री जगणारा माणूस जर कोण असेल राजकारणामध्ये किंवा राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करणारं जर कोण नेतृत्व असेल तर ते म्हणजे राजसाहेब ठाकरे. आज अनेक जणांना असं वाटत होतं की राजसाहेब लोकसभेच्या सीटा मागतील, जागा मागतील, राजसाहेब राज्यसभेच्या जागा मागतील, कारण राजकारण म्हटल्यावर बार्गेनिंग करावं लागतं. प्रत्येक पक्षाला वाटतं माझा प्रतिनिधी त्या संसदेमध्ये गेला पाहिजे, माझ्या पक्षाचा प्रतिनिधी विधानसभेमध्ये गेला पाहिजे. परंतु हे सगळं झाल्यानंतर माननीय अमितभाई शहांची त्यांची भेट झाली, राजसाहेब मुंबईमध्ये आले आणि अनेकांना वाटलं ज्या वेळेला या महाराष्ट्राचा इतिहास लिहायची वेळ येईल तेव्हा दोन हजार चोवीस सालामध्ये निरपेक्ष बुद्धीनं नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजेत म्हणून जर निरपेक्ष बुद्धीनं कोणी पाठिंबा दिला असेल, कोणत्याही प्रकारचं बार्गेनिंग केलं नसेल तर त्यांचं नाव राजसाहेब ठाकरे आहे, ही इतिहासात नोंद होईल.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.